अरे महाराष्ट्रात पुढे गेला पाहिजे बोला नाही असं कळत झालाय इंडिगो मॅनेजमेंटचा ही लबाडी आज आपल्या कळेल येईल कारण ती मॅनेजमेंट भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली काम पक्षा करायला लागली कारण काल परवा जन्माला आलेली युनियन तिला रवींद्र चव्हाणांनी आशीर्वाद दिला तिच्याकडे किती सदस्य आहेत सभासद आहेत की नाही काही नाही त्यांच्या बरोबर येऊन मेजॉरिटी ज्याला बहुमत असलेली युनियनच्या सोबत कुठलीही चर्चा न करता कशी काय सेटलमेंट करू शकता म्हणत असं आहे की चार मार्चला भारतीय कामगार सेना आणि हवाई कामगार सेनाच्या सोबत माननीय समायुक्तांची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये चार हजार रुपये सगळ्यांना वाढ उभार देण्याचं मान्य केलं उर्वरित आम्ही त्यांना म्हटलं जर तुम्ही एक एप्रिल दोन हजार पासून लागू करत असाल चोवीस पासून तर निदान एकवीस हजार रुपये एस अशा कर्मचाऱ्यांना घ्यावा अशी एक ऍडिशनल मागणी होती तेवढ्या पुरतं ते मर्यादित शिल्लक होतो ते न करता गपचूपपणे येतात काय भारतीय जनता युनियन आहे सर्वसामान्य गरीबांच्या तोंडातला घास काढून घेणारा करार गरीबांच्या घरात तोंडातला घास काढणारा दोन हजार आहे तो करार दाखव कॉपी लको द्या आम्ही बोलतो म्हणजे जिथे आम्ही सरसकट चार हजार रुपये वाढ केली सत्तावीसशे लोकांना तर त्यांनी ते कार्ड दोन हजार सव्वीस तेवीसशे पंचवीसशे अशी वाढ केली आणि म्हणून या संदर्भात त्याचं पावित्र्य साहित्य जे आपण मला वाटतो त्याचं जे चार माग झालं त्याची पावित्र्य ची, ची युनियन मे मध्ये जन्माला आली आणि ते मे मध्ये आलेल्या जन्माला आलेले युनियन ना मेजॉरिटी युनियन का सगळ्यांनी सोडलं का आपलं आमची आप, युनियन म्हणून ही जी लबाडी आहे ती मी आयुक्तांच्या नजरे जाणलेली आहे म्हटलं ज्यांना मान्यता नाही जी मेजॉरिटी नाही त्याच्यावर कसं करार करतात कारण यांना पैसे कमी करून पाहिजे होते लबाडी केली त्यांनी आणि कबूल केलेली रक्कम परत बदलतात हे कितपत योग्य आहे आपण पाहिलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही पुन्हा बैठक घेतली एक शेवटची संधी देणार दोन बैठकांना मॅनेजमेंट आलेली नाहीये आणि ती जर आली नाही तर या संदर्भात आता पुन्हा काहीतरी तीन जुलै दोन हजार पंचवीसची ची तारीख दिली तारखा ते देत राहतील आम्ही आता वाट पाहणार नाही शिवसेना स्टाईलने भारतीय कामगार सेना इंडिगोच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर भारतीय काय उत्तर सेने म्हणजे चार हजार रुपये तुम्ही देण्याचं मान्य केलं होतं महिना वाढ तुम्ही अग्री केलेली गोष्ट आहे ही त्यांनी केलेली वाढ बघा म्हणजे दिसत नाही बा काय दिलं अनस्किल्ड दोन हजार रुपये सेमी स्किल्ड दोन हजार तेवीसशे तेवीसशे रुपये आणि हायली स्किल्ड अडीच हजार रुपये आम्ही सरसकट चार हजार रुपये चार हजार थांबणार नव्हतं था ते तो त्याचा बेस झाला पाया झाला बंगारवाडीचा पाया आणि मग से, सेमी स्किल्ड स्किल्ड ला आणखी वाढवू द्या पण आता जो प्रलंबित करार इतक्या वर्ष राहिला आहे तो करताना चार हजार रुपये वाढ द्या ही मागणी त्यांनी मान्य केली ते चार मार्च दाखवा अजून आणखी निघता आणि मान्य करून तुम्ही पलटी भरता दुर्दैवानं शब्द नजरेत पण आणून दिलं की हे तुम्ही मान्य केलेलं असताना कसं बदललं बघा कसं दिलं एकच कस वाक्य बघता तो आफ्टर प्रोग्रॉम डिस्कशन विथ द मॅनेजमेंट अँड युनियन सेपरेटली अँड टुगेदर मॅनेजमेंट रिट्रेटेड देअर स्टँड अँड देअर दॅट दे हॅव दे रेडी फॉर मंथली इन्क्रीमेंट ऑफ रुपीज फोर थाउजंड इन द वेजेस फ्रॉम एप्रिल आता आणखी काय सांगू हे तुम्ही अग्री केलेलं असताना सुद्धा पुन्हा एक खोटा करार सरकारच्या दबावाखाली भाजपच्या दबावाखाली केला जातो आणि कर्मचाऱ्यांच्या तोंडचा घास घेतो भारतीय जनता पार्टी ही राष्ट्रीय जनता पार्टी तर आहेच पण सर्वसामान्य माणसाला जगू सुद्धा द्यायचं नाही जाए। उद्योगपतींच्या मागे ताट उभे राहतात धनाट्यांच्या मागे ताट उभे राहतात आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना आम्ही जेव्हा चार हजार काय देखील आकाशने कोसळू शकत आज इंडिगो एअरलाईन्सचा प्रचंड मोठा नफा आहे असं असताना सुद्धा त्यांनी हे मान्य करून सुद्धा देत नाहीत आणि म्हणून आता शेवटी आम्ही आंदोलन करणार एक शेवटची संधी दिली ती पाहणार नाही तर मग आम्ही आता होईल सुरू झालं बघा जाऊन मराठी मराठी विषय नाही नाही मराठी मुलं सगळी गरीब मराठी मुलांच्या तोंडचा घास काढता तुम्ही तुम्हाला जरा स्वास वाटत नाही का की गरीबांच्या तोंडचा घास काढता अधिक दिला असतं तर आम्ही समजू शकतो आम्ही आम्ही चार हजार केले ते आले आणि त्यांनी पाच हजार दिले तर आम्ही समजू शकतो तोंडचा घास काढून घेता मराठी मनसे आणि तुम्ही एकत्रित आलेला आहात कामगारांचा प्रश्न सोडवण्याचा प्रश्न असा की हा प्रश्न मराठी माणसाचा मराठी मुलांचा आणि मराठी विचार कर्मचाऱ्यांचा कामगारांचा आहे त्यावर एखाद्या गोष्टीसाठी मराठी हित महाराष्ट्र हित इथं एकत्र असतं त्याच्यात काय मोठी फार मोठं काही वेगळं करतो अशा लग्न नाही ते केलं पाहिजे आजही आमचं तेच पण नाही महाराष्ट्राच्या हिताच्या आड जे जे कोणी आहेत त्यांना न घेता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणूस मराठी संस्कृती मराठी भाषा यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे कसं आहे ऐका ऐका ना मराठी कामगारांसाठी एकत्र आलेला आहात तर मराठी मतदारांसाठी मनसे आणि मराठी मतदारांचा दबाव आता आला पाहिजे की मराठी माणसांनी एक वा वंदनीय शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य आज मुद्दाम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक सांगतो तमाम महाराष्ट्राला सांगतो आमचा महाराष्ट्र दुबंगला आहे बरं का जातीपातीच्या भिंती इतक्या मजबूत उभ्या करून ठेवल्या की जातीपाती गाडून मराठी माणूस एकत्र आला पाहिजे म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुख म्हणाले होते ब्राह्मण ब्राह्मणेतर मराठा मराठेतर शहाण्णव कुडी ब्याण्णव कुडी उच्च नीच दलित दलित घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य सारे भेद गाडून मराठी माणसा एक हो मुंबईतल्या मराठी माणसा हे वंदनीय शिवसेना प्रमुखांचं सा आपल्यासाठी दिलेलं प्रबोधन आहे त्याचं अंमलबजावणी आपण केली नेते एकत्र येतात मात्र अद्याप दोन्ही भाऊ एकत्र येताना दिसत नाहीये मला त्या तो विषय आमच्या नाही तो दोन भावांचा